नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील अनेक भागात पावसाच्या दमदार सरी कोसळत आहेत. अशातच हवामान विभागाने महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात अतिवृष्टीची शक्यता आहे. हा इशारा प्रामुख्याने कोकण प्रदेशाच्या काही भागांना लागू आहे, ज्यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्याच्या बहुतेक भागात मोठ्या प्रमाणात पावसाची सुरुवात झाली आहे. मुंबई आणि आसपासच्या उपनगरांमध्ये पुढील दोन दिवसात वादळासह मुसळधार ते अतिवृष्टी होईल. दरम्यान ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे, तर कोकणाच्या इतर भा- अनेक भागांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मावळ तालुक्यात कुंडमाळा येथे रविवारी दुपारी इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून अनेक पर्यटक वाहून गेले. यापैकी चार पर्यटकांचा मृत्यू झाला होता, तर एकावन्न जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. कुंडमाळा पुलावरून नेमके किती जण नदीपात्रात पडले होते याची माहिती प्रशासनाकडे नाहीये. सोमवारी सकाळी प्रांताधिकारी आणि तहसीलदार कुंडमाळा येथे पोहोचले. सध्या कोणी मिसिंग आहे अशी तक्रार प्राप्त नाहीये, तरी खबरदारी म्हणून आपण शोधकार्य राबवणार आहोत. इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून झालेल्या घटनेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, पुणे जिल्ह्यातील तळेगाव नजीक इंदोरी येथे इंद्रायणी नदीवरील एक पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेचे वृत्त ऐकून अतिशय दुःख झाले. या घटनेत आठ लोकांना मृत्यू झाला आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या घटनेसंदर्भात विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि संबंधित तहसीलदार यांच्याशी मी सातत्याने संपर्कात आहे. काही जण वाहून गेल्याने त्यांच्या युद्धपातळीवर शोध घेतला जात आहे. पुण्यात मावळ तालुक्यात कुंडमाळा या ठिकाणी इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून मोठी दुर्घटना घडली. या दुर्घटनेवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ट्विटरवर एक ट्विट केले. या ट्विटमध्ये त्यांनी कुंडमाळ्यातील तुटलेल्या पुलाचा फोटो शेअर केला आहे. या फोटोसोबतच त्यांनी सरकारवर ताशेरे ओढले आहेत. सरकार जर निष्काळजीपणा दाखवणार असेल तर आपणच सतर्क राहायला हवं, असे राज ठाकरे यांनी म्हटले आहे. इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून मोठी दुर्घटना घडली तेव्हा अंदाजे पन्नासच्या आसपास पर्यटक या पुलावर होते. तसेच काही जणांनी या पुलावर आपली बाईक देखील घातली. वजन वाढल्यामुळे हा पूल कोसळल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या घटनेत मृत्यू झालेल्या लोकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाखांच्या मदतीची घोषणा करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. दौंडहून पुण्याला येणाऱ्या डेमू ट्रेनमध्ये सोमवारी सकाळी एक थरारक घटना घडली. सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी दौंडवरून निघालेल्या शटल ट्रेनच्या एका डब्यातील टॉयलेटमध्ये अचानक आग लागली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेमुळे ट्रेनमध्ये काही वेळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती प्रवाशांनी तातडीने स्टेशन मास्तरला दिली. आग आटोक्यात आणण्यासाठी रेल्वे कर्मचाऱ्यांकडून प्रयत्न करण्यात आले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागणे ही गंभीर बाब असून रेल्वे प्रशासनाने अशा घटनांना रोखण्यासाठी यंत्रणाची तातडीने तपासणी करावी अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे.
अहमदाबाद विमान अपघातात प्राण गमावलेले गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज गुजरातमध्ये राज्यस्तरीय शोक दिवस जाहीर करण्यात आला आहे. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचे डीएनए जुळले आहेत. त्यांचा मृतदेह कुटुंबियांना सोपवण्यात आला आहे. आज राजकोटमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातील. या अपघातातील मृतांची संख्या दोनशे पंच्याहत्तर वर पोहोचली आहे. दोनशे अठ्ठेचाळीस मृतदेहांचे डीएनए नमुने घेण्यात आले. त्यापैकी एकतीस मृतदेह जुळले आहेत. त्यापैकी वीस मृतदेह कुटुंबियांना सोपवण्यात आले आहेत. त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र देखील देण्यात आले आहे. उत्तराखंडमधील केदारनाथजवळ आर्यन एव्हिएशन कंपनीचं एक हेलिकॉप्टर कोसळलं. केदारनाथमधील गरुडचट्टीजवळ हा मोठा अपघात झाला. या हेलिकॉप्टर अपघातात पायलटसह सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. केदारनाथ हेलिकॉप्टर दुर्घटनेत यवतमाळच्या वणी येथील जयस्वाल कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला होता. त्यांचे मृतदेह आज गावी आणण्यात येणार आहे. राजकुमार जयस्वाल, श्रद्धा जयस्वाल, दोन वर्षाची काशी अशी मृतांची नावे आहेत. सुट्ट्या संपल्या, आता आजपासून शाळा सुरू झाल्या आहेत. शाळेचा आजचा पहिला दिवस आहे. शाळांमध्ये आता पुन्हा एकदा विद्यार्थ्यांची लगबग दिसून आली आहे. येथील विद्यावर्धिनी विद्यालयात स्वतः शिक्षकांनी ढोल ताशांचा गजर करत विद्यार्थ्यांचे स्वागत केलंय. यावेळी शिक्षकांकडून विद्यार्थ्यांचे गुलाबाचे फूल देऊन देखील स्वागत करण्यात आलंय. यावेळी शाळेसमोर रांगोळीची सजावट देखील करण्यात आली आहे. दरम्यान यावेळी नवीन शैक्षणिक वर्षांसाठी विद्यार्थ्यांचा उत्साह देखील दिसून आलाय. राज्यभरातील वारकऱ्यांचे लक्ष लागलेल्या आळंदी येथील संत ज्ञानेश्वर महाराज आणि देहू येथील संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांचे एकोणीस जून रोजी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान होणार आहे. लाखो वारकरी या भक्तिपूर्ण सोहळ्यात दरवर्षी सहभागी होतात. त्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी गर्दीच्या नियोजनासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय घेतला आहे. वारकऱ्यांची नोंद, वाहनांची संख्या आणि गर्दीच्या व्यवस्थापनासाठी पोलीस ए आय तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. तर अशाच बातम्या पाहण्यासाठी बघत रहा Awaaz India Marathi.